कन्या राशीचे फेब्रुवारी महिन्याचे मासिक rashibhavishya. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, कसा असेल फेब्रुवारी महिना कन्या राशीच्या लोकांसाठी? काय होईल, काय नाही होणार, कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नये, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कन्या राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कन्या राशीचे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे संपूर्ण rashibhavishya. मित्रांनो, कन्या राशीमध्ये जन्म घेतलेल्या जातकांसाठी फेब्रुवारी हा महिना मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. राशीमध्ये केतू महाराजांची उपस्थिती आणि सप्तम भावात शुक्र आणि राहूची उपस्थिती तुमच्या वैवाहिक संबंधात चढ उतारांसोबत काही समस्या आणि अधूनमधून काही प्रेमाची स्थिती उत्पन्न करू शकते, परंतु स्वास्थ्य शिथिल होऊ शकते. पंचम भावात सूर्य आणि बुध तुम्ही आणि तुमच्या संतानामध्ये बुद्धीला वाढवेल आणि तुमची निर्णय घेण्याची क्षमता मजबूत होईल. दशम भावात मंगळ कार्यक्षेत्रात मजबूती प्रदान करेल, तुमच्या अधिकार क्षेत्रात वृद्धी होईल. भाग्यस्थानात देवगुरु बृहस्पतीचे असणे तुम्हाला योग्य निर्णय घेऊन जीवनात पुढे नेण्यास मदतगार सिद्ध होतील आणि गुरु महाराजांनी कृपा केली तर तुम्हाला ईश्वर कृपा प्राप्त होईल. शनी महाराज सहाव्या भावात राहू शत्रुता योग बनवत आहे, यामुळे तुमचे विरोधी शांत राहतील आणि तुमचे काही बिघडवू शकणार नाही. तुमच्या स्वास्थ्य समस्येतही कमी येईल, परंतु हे सहाव्या भावाचा स्वामी असण्यासोबतच पंचम भावात स्वामीही आहे, म्हणून शिक्षणात काही व्यवधान उत्पन्न होऊ शकतात आणि स्वास्थ्यामध्ये चढ उतार येऊ शकतात. मित्रांनो, स्वास्थ्य समस्या येतील, परंतु काही काळाने त्या जातील. तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात ध्यान आणि प्राणायाम केले पाहिजे, चांगला आहार घेतला गेला पाहिजे. तुम्ही पैसा तर खूप कमवाल, परंतु बचत होणार नाही, म्हणून तुम्ही जर बचतीकडे लक्ष दिले तर बचत नक्की होईल. स्वास्थ्य जपा, कारण स्वास्थ्य हीच आपली खूप मोठी कमाई असते, म्हणून चांगला आहार, योगा, प्राणायाम तुम्ही करायला सुरुवात करा. या दिवशी किंवा फेब्रुवारी महिन्यात तुम्ही बुध ग्रहाचा मंत्राचा जप केला पाहिजे, याने तुम्हाला लाभ होईल. तर मित्रांनो, हे होते कन्या राशीचे फेब्रुवारी महिन्याचे संपूर्ण मासिक rashibhavishya. धन्यवाद.